पुण्यात भीषण अपघात, सिमेंट मिक्सर ट्रकच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. पुणे शहरात वेगवेगळ्या दोन अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. लोहगाव आणि हडपसर सासवड रस्त्यावरील फुरसुंगी परिसरात या अपघाताच्या घटना घडल्या आहेत. लोहगाव येथील DY Patil महाविद्यालय रस्त्यावर सिमेंट मिक्सरच्या धडकेत दुचाकीस्वार तरुण स्वप्नील प्रकाश साळवे, वय वर्ष 22, राहणार भालकुंड, जिल्हा परभणी याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सिमेंट मिक्सर चालक व्यंकट गुरुप्पा पवार, वय 45, राहणार खांदवे निवास, निरगुडी रस्ता, लोहगाव यांच्यावर विमानतळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माधव धोंडीबा साळवे, वय वर्ष 53, राहणार डोंगरेवस्ती, निगो, चाकण यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दुचाकीस्वार स्वप्नील सोमवारी सकाळी 11च्या सुमारास लोहगाव येथील DY Patil महाविद्यालय रस्त्याने जात होता. त्यावेळी भरधाव सिमेंट मिक्सरने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. यात गंभीर जखमी झाल्याने स्वप्नीलला रुग्णालयात दाखल केले, पण त्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. दरम्यान अपघातानंतर घटनास्थळी न थांबता चालक पसार झाला. पसार झालेल्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अधिक तपास उपनिरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत. हडपसर सासवड रस्त्यावर फुरसुंगी परिसरात भरधाव वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार सूरज शरद धायडे, वय वर्षे 23, राहणार फुरसुंगी हडपसर याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आकाश शरद धायडे, वय वर्षे 19 याने फुरसुंगी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दुचाकीस्वार सूरज रविवारी रात्री 11:30च्या सुमारास हडपसर सासवड रस्त्याने जात होता. तेव्हा पॉवर हाऊससमोर भरधाव वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. यात गंभीर जखमी झालेल्या सूरजचा मृत्यू झाला. पोलीस उपनिरीक्षक तेहसीन बेग तपास करत आहेत.